नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहोत तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आज नव्याने तालीम चालू केली आहे. ते स्वतः पैलवान आहेत आणि उपस्थित खूप मोठे मान्यवर इथं आले आहेत.
मी पैलवान सोमनाथ धडस, कुस्ती निवेदक, मोठेवाडी. आमचे मित्र पैलवान महादेव वाघमोडे यांनी एक छोट्याशा गावामध्ये एक छोटीशी तालीम उभा करून या भागातल्या पोरासनी पैलवान बनवण्यासाठी खूप प्रयत्न त्यांचा पहिल्यापासून चालू आहे. सर्वच गोरगरिबांच्या पोरांसाठी पहिल्यापासून त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून फार गरिबाची पोरं फार मोठी केली आणि आज एक छोट्याशा गावामध्ये एक तालीम उभा करून या तालमीला जय हनुमान कुस्ती केंद्र असं नाव देऊन या तालमीचं उद्घाटन माळशिरस तालुक्याचे युवक अध्यक्ष बाबासाहेब माने यांच्या शुभहस्ते या तालमीचं उद्घाटन संपन्न झालं. तसेच तिरवंडीचे नानासाहेब वाघमोडे सर असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांच्या शुभहस्ते या तालमीचं उद्घाटन झालं आणि खऱ्या अर्थानं या भागातल्या पैलवानाला बळ देण्याचं काम पैलवान महादेव वाघमोडे यांच्या माध्यमातून झालं. खऱ्या अर्थानं स्वतःच्या कष्टातून ही तालीम उभा केली पैलवान महादेव वाघमोडेंनी. खऱ्या अर्थानं एक फार मोठा पैलवान ती, परंतु दुसऱ्या पैलवानासनी तयार करायची म्हणून त्यानं जिद्द आणि चिकाटी ठेवली.
हा ना,
त्याचं कौतुक करा तेवढं खरं कमी आहे. आणि एक असं कुस्तीला आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये कुस्तीला खरा आश्रय दिला गौतम आबा माने पाटील यांनी आणि त्यांचेच बंधू युवकांचे प्रेरणास्थान म्हणून ओळखलं जातं या माळशिरस तालुक्यात.
बर, आपण बोलूयात. महादेव वाघमोडे पैलवान आहेत ते स्वतः, आणि त्यांनी कशा कशा प्रकारे सुरुवात केली, त्यांची पैलवानगी कशी झाली आणि इथपर्यंत तालीम काढायचं कसं नियोजन केलं किंवा त्यांचे कसं डोक्यात आलं किंवा तालीमच काढली पाहिजे, इथल्या मुलांना काहीतरी प्रशिक्षण कमी पडतं, काय होतं. आहेत तालमी पण भरपूर आहेत माळशिरस तालुक्यामध्ये. आपण त्यांच्या संग बोलूयात 2 मिनिटं. तुम्ही सांगा, एक तालीम काढायचं तुम्हाला काय वाटलं तालीमीमध्ये?
आपल्याला वाटलं की बाबा चांगल्या पोरं व्हावी ती चांगली घडावी ती थोडं काय.
हा, तुम्ही तालमींचं कुस्त्यांचं शूटिंग बी करता, तुमचा चॅनल पण आहे युट्यूबला. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तालीम इथंच काढावी का असं काय वाटलं?
इथं काढावी की आसपास इथं तालीमच नाही ना आमच्या गावात.
तुमच्या गावात तालीम नाही आणि लहान लहान मुलं कशी तयार करायची काय ते त्यांना स्वतः पैलवान असल्यामुळे सगळ्याच गोष्टी माहित आहेत. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा तालीम काढल्याबद्दल. आणि आता आपण बाबा आहेत आपल्या संगती, त्यांच्या संगती पण 1 मिनिट बोलूयात. बाबा, तुम्हाला काय वाटतं इथं तालीम काढल्याबद्दल?
अतिशय चांगलं वाटतंय की गोरगरिबाची मुलं मोठी पैलवान व्हावी अशी इच्छा आहे आपली.
हा हा हा, आता कारण की कुस्तीला खूप मोठा ट्रेड आहे आता कुस्तीचं, कारण मी स्वतः पैलवान आहे, माझं पण लहान मुलगा आहे.
हा, पैसाही वगैरे भरपूर आहे कुस्तीला आणि पैलवान मोठे झाले पाहिजे, गावाचं नाव कुठेतरी झालं पाहिजे.
हा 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 ठीक आहे, आता आपण बोलूयात. <laughs> स्वतः उद्घाटन केलं त्यांनी तालमीचं, ते स्वतः पैलवान पण आहे. तुम्ही बोला, मला एक सांगा की तुम्ही इथं आला तालमीबद्दल तुम्हाला काय वाटलं बाबा तालमीबद्दल?
खरं तर आमचे नातेवाईक लालासाहेब वाघमोडे यांचे चिरंजीव महादेव वाघमोडे
हा हा
ते सुद्धा एक पैलवान होते आणि त्यांची एक मनापासून इच्छा होती
हा
की आपण या ग्रामीण भागामध्ये म्हणजे तिरवंडी एक खेडेगाव आहे, या खेडेगावामध्ये छोटीशी तालीम सुरू करावी आणि जे आसपासचे लहान मुलं आहेत ते काय शहराच्या ठिकाणी कोल्हापूर, सांगली, पुणे ठिकाणी जाऊ शकत नाही.
खेडेगाव, हा
त्यासाठी आपण इथे एक तालीम सुरू करून त्यांना एक प्रशिक्षण देऊया आणि ग्रामीण भागातून मुलं तयार करूया.
बर बर बर.
आणि ह्या मुलांची खरं तर पाहिलं तर इथं आसपासची जी मुलं आहेत ग्रामीण भागात त्यांची आर्थिक परिस्थिती पण नाही की बाबा पुणे ठिकाणी जाऊन, कोल्हापूर ठिकाणी जाऊन राहण्याची किंवा त्यांचा खर्च पण तेवढा आहे आज.
हा हा बर. हा ना, हा ना, मोठा खर्च आहे.
हा, त्याच्यामुळं हे तर पहिल्यापासूनच कुटुंबच यांचं एक कुस्तीच्या प्रेमी आहे. आता मुलांना तालीम इथं सुरू केली, खरंच त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे.
म्हणजे त्यांचे वडील
कारण आपल्या भारतामध्ये भारत देश हा बलशाली बनला पाहिजे, शक्तिशाली बनला पाहिजे.
हो, नक्की, बरोबर आहे.
त्यासाठी मुलामध्ये मुलं तयार झाली पाहिजे, निर्व्यसनी झाली पाहिजे, निरोगी झाली पाहिजेत.
हा
आणि त्याच्यासाठी ज्यावेळेस मुलं तालीममध्ये प्रॅक्टिस करतात, म्हणजे मी सुद्धा पैलवानच आहे, मी लहानपणापासूनच मला पण आवड होती कुस्तीची, त्यामुळे मी सुद्धा पैलवानकी केली.
हा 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 हा.
आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस ते मुलं पैलवानकीमध्ये त्या क्षेत्रामध्ये येतात त्यावेळेस मुलांना इतर कुठलंही व्यसन लागत नाही. की अशी मुलं घडणं गरजेचं आहे, कारण आपल्या राज्याला गरज आहे, त्याची देशाला गरज आहे.
हे महत्वाचं आणि गरजेचं.
आणि आपला देश पुढे न्यायचा असेल तर, राज्य पुढे न्यायचं असेल तर मुलं निर्व्यसनी होणं गरजेचं आहे आणि शक्तिशाली होणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी आज महादेव वाघमोडे असतील, त्यांचे वडील असतील, त्यांनी एक स्वखर्चातून या ग्रामीण भागामध्ये एक छोटीशी तालीम सुरू केली, म्हणजे त्याचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालं.
हा ना,
आणि खरं तर मी त्यांना शुभेच्छा देतो की इथं मुलं भरपूर येतील आणि त्या मुलांना सुद्धा शुभेच्छा देतो की तुम्ही इथून सुरुवात करावी, हळूहळू नंतर कसा स्टेप असते, तालुका स्तर, जिल्हा स्तर, म्हणजे राष्ट्रीय स्तर, नॅशनल, इथून पुढे पोरं घडतील. त्या मुलांना पण मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मला एक सर सांगा, भविष्यात कधी अडचण आली तर यांच्यासाठी तुम्ही उभा राहाल का?
हो, 100%. कारण हे आज नाही आमचे, म्हणजे आमची ओळख म्हणजे मला वाटते तेव्हापासून तालमीत आहे, मी पण तालमीत होतो, हे पण तालमीत होती, तेव्हापासूनच आम्ही एकत्र खेळलोय. ते नातेवाईकच आहेत, पाहुणेच आहेत, त्याच्यामुळे आमचे संबंध जुने संबंध आहेत. आणि आमचे कायमच माझं तर हे राहील की त्यांना सपोर्ट राहील की आणि पाठबळ पण राहील, बाबा जिथे जिथे अडचणी येतील तिथे माझा कायम त्यांना पाठबळ राहील.
धन्यवाद. बघा, आपल्याला त्यांना लाख मोलाचा सल्ला पण दिला आणि भविष्यात त्यांना सपोर्ट पण करणार आहेत असं म्हटले. म्हणजे खूप खूप आभारी, धन्यवाद त्याबद्दल. तुमच्या तालमीसाठी त्यांनी भरपूर खूप मोठ्या शुभेच्छा दिल्यात आणि
मी सचिन वाघमोडे, ह्याच गावचा आहे, वस्तीवरच रहिवासी आहे. आम्हाला खूप आनंद वाटला ना अभिमान वाटतो की आमच्या ह्या वस्तीवरती तालीम उभा केली आणि उभा करून लहान मुलांना घडवण्याचं काम इथं होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला अतिशय म्हणजे अतिशय खूप आनंद वाटलेला आहे. आमची इथून पुढची जी लहान लहान मुलं जे
जे पैलवान तयार होणार आहेत त्याचं सर्व श्रेय महादेव पाटील, महादेव वाघमोडे आणि त्यांचे बंधू यांना जात आहेत. तसेच त्यांनी वारसा पैलवानकीचा जपलेला आहे की या ठिकाणची मुलं घडली पाहिजेत, पैलवान घडली पाहिजेत, म्हणून त्यांनी स्वखर्चाने या ठिकाणी तालीम बांधलेली आहे. भविष्यात या ठिकाणी पैलवानांना राहण्यासाठी निवासस्थान बांधण्याची त्यांची इच्छा आहे.
खूप छान निसर्गरम्य वातावरणामध्ये ही तालीम तयार केलेली आहे त्यांनी.
आणि
आणि तिरवंडी हे गाव आहे आणि एक मिनिट, हा आणि त्यांच्या बंधू संघ सुद्धा आपण थोड्याशा दोन गोष्टी बोलणार आहोत. बुवा, हे तालीम सुरुवात केली, पण तालीम सुरुवात केली तर त्याला खर्च असतो, त्यानंतर मुलं आली पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे, त्याला वेळ द्यावा लागणार. बोलूयात आपण त्यांच्या संग 2 मिनिटं. मला एक सांगा, तुमचा परिचय द्या. ती तालीम तर तुमचीच आहे, पण तरी पण तुम्ही तुमचा परिचय द्या.
माझं नाव शंकर वाघमोडे, तिरवंडी.
बर बर
मी 15 वर्ष तालमीत होतो.
बर
मी कोल्हापूर, दिल्ली, म्हणजे आमच्या वडिलांनी मला दिल्लीपर्यंत तालमीत ठेवलं, दिल्ली हरियाणा.
बर
मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो, मी जे तालमी बघितले ती काय अशा सिटीत नसते त्या. आता आमच्या इथं सदाशिवनगर, समजा माळशिरस, अकलूज, त्या अशा सिटीत नसते.
बर बर हा
दिल्ली हरियाणा सुद्धा तशा पद्धती तालीम असते त्या.
बर हा
मग आपण का म्हटलं असं सिटीत वगैरे टाकायची, बघूया प्रयत्न करून कसं आहे काय.
हा. प्रयत्न काय, तुम्ही ते एकदम छान तालीम केली.
आणि आखाडा वगैरे केला आम्ही आता, म्हणजे सगळं झालेलं आहे, बांधकाम वगैरे झालेलं आहे. तिथून पुढं मुलांना प्रॅक्टिस वगैरे द्यायची. मी सदाशिवनगर, कोल्हापूर, परत कुर्डवाडी, पुण्यात सगळ्या तालमीत, म्हणजे 15 वर्ष आमच्या वडिलांनी मला तालमीत ठेवलं आहे. आणि जोड पण तुम्हाला तर आता माहितच आहे कशी होती, चांगली बरे, म्हणजे सगळं हा हा
मला माहित आहे, पण तरी पण मंडळी एकदा पहा, ते स्वतः हरियाणा, दिल्ली वगैरे तिकडे जाऊन तालीम केली त्यांनी, त्यांनी प्रॅक्टिस केली, त्यांच्या वडिलांनी त्यांना बाहेर ठेवलं होतं. त्यांच्या कुस्त्या पण खूप छान होत्या. मी पाहिल्यात, ठराविक कुस्त्या पाहिल्यात, पण काय कुस्त्या त्यांचं ऐकून होतो मी, खूप छान कुस्ती खेळलेले ते.
पैलवानकी म्हणजे काय असं पैलवानकीचा नाद वगैरे काय नव्हता आपल्याला.
बर बर बर
म्हणजे आमच्या मामामुळं, युवराज झंजे, प्रताप झंजे, त्यांच्यामुळे मला सुरुवातीला सदाशिवनगरला तालमीत नेलं.
बर बर
मग त्यांच्यामुळे आपल्याला पैलवानकी म्हणजे काय असतं हे क्षेत्र माहिती झालं. फक्त आपल्याला म्हणजे कसं मामाच्या हे सगळ्या नियोजनानं आपण 15 वर्ष तालमीत राहिलो.
15 वर्ष तालीम केली. नोटी जोक आहे मंडळी, तुम्ही पाहतात 15 वर्ष तालीम. ज्यावेळेस आपला मुलगा स्वतः तालमीत पाठवतो, आपला भाऊ तालमीत पाठवतो, कोणतरी आपलं नातेवाईक तालमीत पाठवतो, त्यांचा खर्च ज्यावेळेस स्वतः करतो त्यावेळेस कळतं की किती खर्च आहे. कारण आज तेवढं सोपं राहिलेलं नाही. महागाईच्या काळात एवढं तालीम करणं सोपं नाही. त्यांनी स्वतः 15 वर्ष तालीम केली, चांगला दांडगा अनुभव आहे त्यांना. आणि आपण आणखीन बोलणार आहोत.
वाघमोडे यांचा मित्र आहे गणेश शेंबडे.
<laughs> बर
आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत या चांगल्या कामासाठी आणि इथून पुढेही त्यांच्यासाठी खूप सहकार्य राहील.
बर बघा, कारण की मला इकडे यावंसं का वाटलं जास्त करून, त्यांनी तर मला निरोप दिलाच होता. चांगले चांगले युट्यूबर चांगल्या चांगल्या ठिकाणी जातात हो, पण एका खेडोपाडी तालीम तयार होते, त्यांना प्रोत्साहन देणं हे लय महत्वाचं असतं. कारण ह्या गावचं लाईव्ह मैदान कुस्तींचं मी शूट केलेलं आहे स्वतः, मला माहित खूप छान माणसं आहेत तिथली, लोक पण चांगले आहेत, पैसे पण चांगले वाटतात, पहिलवानांना पण आदर करतात, त्यामुळे मला आवडलं. आणि मी पुन्हा एकदा ह्या तालमी ह्या गावामध्ये आलो आणि आपल्या तालमीची उद्घाटनाचा सोहळा त्याची शूटिंग मी स्वतः करत आहे.
व्यवस्थितला आहे संदीप एकनाथ वाघमोडे.
बर, या वस्तीवरलेच आहे ते.
खूप आनंद आहे आम्हाला आज तालीम काढली.
अरे वा, त्यांना आनंद झाला, आनंद अश्रू आले त्यांच्या डोळ्यामध्ये. त्यांना इथं तालीम काढली, त्यांना खूप छान वाटलं. कारण त्यांच्या डोक्यात एक भविष्यात काय असेल की बाबा आपली लहान मुलं म्हणा, कोण भावाची मुलं म्हणा, किंवा ह्या तालमीमध्ये घडवावीत, पण त्यांना थोडंसं छान वाटलं. अभिनंदन, तुम्ही खूप तुमचं सहकार्य राहणार आहे आणि तुमच्यासाठी तालीम आहे, तुमच्या मुलांसाठी तालीम आहे. आणि मुलांना प्रोत्साहन देत जावा, इथं हजेरी लावत जावा.
काकासाहेब वाघमोडे. महादनानं आपलं बोलिवलं, म्हणले या गावात आपल्या तालीम बांधली.
बर.
बरं म्हणलं, माझी बी पोरं आहे ती खेळायला माळशिरसला आहे ती, त्यामुळे महात्माना म्हणलं आता आपल्या गावात तालीम झाली, मग आता पोरं इकडं आणायचं बघा.
बर.
बरं म्हणलं आणू म्हणलं त्यांना, चालू करू.
आणि शिकवणारे चांगले आहेत, स्वतः 15-15 वर्ष त्यांनी तालीम केली, त्यामुळे दांडगा अनुभव आहे त्यांना.
हो, महात्माना तालीम केलेली आहे, पैलवान चांगला आहे होतं हे आम्हाला बी माहिती आहे, त्यामुळे आपण आता पोरं लावायचं ठरवले.
ठीक आहे, धन्यवाद. म्हणजे आपण बघत आहात 15 वर्ष तालीम केली, दांडगा अनुभव आहे. यांच्याकडून मुलं कधी फेल होणार नाहीत कुठली, किंवा चुकीचं प्रशिक्षण दिलं जाणार नाही, कारण 15 वर्षाचा अनुभव म्हणजे थोडा सोडा नाही. खूप छान अनुभव आहे आणि संयम आहेत, गर्व नाही कुठल्या गोष्टींचा, कारण त्यांचे माझे जुने संबंध आहेत यामध्ये. तर इथलं लोक खूप छान आहेत आणि तालीम पण खूप छान केली आहे त्यांनी. आरसी वगैरे बसवले आहे, जिमचं थोडं साहित्य आहे आणि यांचे भाऊ महादेव वाघमोडे, यांचे वडील लालासाहेब. तुम्ही सुरुवातीला तालमीत लावलं, तुम्ही काय हेतू बघून तालमीत लावलं होतं?
मला असं वाटलं की आपली मुलं मोठी बलदंड झाली पाहिजे, निर्व्यसनी झाली पाहिजे, अशा पद्धतीने मी सुरुवातीला तिन्ही मुलं तालमीत घातली होती.
अभंग इकडे बघा.
परंतु काय झालं, एकानं तालीम सोडली आणि ती कॅम्प्युटर इंजिनियर झाला आणि दोन पैलवान चांगल्यापैकी झाले.
बर बर. आता तुमच्या काळात तर कुठली सोय नसेल, काय काय?
आमच्या काळात कुठंच काय तालीम नव्हती, काय वगैरे नव्हतं, फक्त सदाशिवनगर आणि माळशिरस 2-3 तालीम होत्या फक्त.
हा हा, पण त्यावेळेस तर तुम्हाला असं काय माहिती नसेल की नॅशनल चॅम्पियनच्या स्पर्धा असतात किंवा इकडे हरियाणाला दिल्लीला तालमी असतात मोठमोठे.
नाही ना, असं काय देखील त्यावेळेस माहित नव्हतं. तरी पण आपलं नाद केला, पैलवान केलं आणि अतिशय तारांबळीतनं केलं पैलवान आपण.
हा, खूप छान केलंय, नाद केला आणि नाद बी मुलांनी पूर्ण केलाय तुमचा. तुमचा मुलगा आता ते पहिल्या परिस्थितीच नव्हती, आता तुम्ही किती परिस्थिती न केला असेल ते लगेच लक्षात येते आमच्या.
लय कष्टातून. आणि गावातली गोरगरिबाची मुलं आहेत ते आपण स्वखर्चानं म्हणलं तरी 10-5 पोरं सांभाळू शकणार आहे, असं गावात
अरे वा, आता बघा म्हणजे अगदी कुतूहल वाटणारे बाबा आहेत. त्यांचे वडील
त्यांची जर परिस्थिती नसेल तर आपण स्वतः सुद्धा सांभाळणार मुलं.
मुलांना, एका मुलाला सांभाळायचं अवघड आहे. काही लोकांचं उदाहरण सांगत नाही, माझा मुलगा आहे अभंग, त्याला किती खर्च असतो ते मी स्वतः पाहतोय आणि ते सुद्धा मला पेलवत नाहीये आता. तो तर लहान आहे, 7 वर्षाचा आहे आता, कुस्त्या खूप छान खेळतो, पण त्याचा खर्च मला पेलवत नाही आता, एवढं सोपं नाही. तर हे स्वतः काय म्हणतात त्यांचे वडील की गावात काय जे मुलं असतील ज्यांना बुवा खर्च करायची अडचणी असेल तर त्यांच्यासाठी स्वतः खर्च करण्यास तयार आहे.
ऐकत नसेल
आमचे मार्गदर्शक आमचे केचे सर आलेले आहेत निवेदक,
त्यांची समजा ऐकत नसेल तरी आपण आपण सांभाळू शकणार.
हा बघा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
स्वतः बोलतील. हा, नमस्ते सर, तुमचा परिचय द्या सर सुरुवातीला.
मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गारापले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज खऱ्या अर्थानं महादेव वाघमोडे पैलवानच्या नियोजनमध्ये एका छोट्याशा तालमीचं आज उद्घाटन या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या निमित्ताने आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल पहिल्यांदा मी महादेव वाघमोडे पैलवानचा आणि सगळ्यांचा आभार मानतो.
तालीम छोटी असली, तालीम मोठी असली तरी खऱ्या अर्थाने एक लहान मुलांची सुरुवात अशाच तालमीतनं होत असते. आतापर्यंतचा जरी इतिहास बघितला, पैलवान किती मोठा झालेला असेल, अगदी हिंद केसरी मारुतीभाऊ मानेंपासून जरी इतिहास बघितला तरी गावातून आणि छोट्या तालमीतूनच पैलवानांची सुरुवात होत असते. खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी एवढ्याच शुभेच्छा आणि सदिच्छा देतो की या पंचक्रोशीत, या भागामध्ये, या गावामधल्या छोट्या पैलवानांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने तालमीचं नियोजन केलं आणि आज तालमीचं उद्घाटन आहे. खरोखर येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगले पैलवान घडावेत एवढीच शुभेच्छा सदिच्छा देतो. धन्यवाद.